लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळ गाव त्यांचं चांदस वाठोडा, आता हल्ली मुक्काम ते आर्वीत राहतात. तर असे एक ज्येष्ठ आजोबा आहेत, जवळपास ते नव्वद वर्षाच्या वयात आज आहेत. तर ते आपल्याला श्री संत लहानुजी बाबा व परमहंस यशवंत महाराज मुसळखेडा, चांदस वाठोडाच बाबांचं गाव आहे, त्यांच्याच गावचे ते परमोच्च कोटीला पोहोचलेले संत यशवंत बाबा यांच्याबद्दल सुद्धा काही अनुभव सांगणार आहे.
यशवंत
दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
राघव शामराव डोंगरे.
डोंगरे.
राघव शामराव डोंगरे.
हो, अच्छा, मूळ गाव तुमचं चांदस वाठोडा.
चांदस वाटो चांदस आहे.
हो हो. तर तुम्ही काही प्रसंग आम्हाला यशवंत बाबाचे सांगा आणि लहानुजी बाबांचं सुद्धा तुमचं दर्शन झालंय ते सुद्धा सांगा.
दर्शन झालं माझं.
हो हो, सांगा.
तर यशवंत महाराजचं जे आहे,
हो
विधेयी अवस्था होती त्यांची.
हो
अंगावर अजिबात कपडा नाही राहे आणि कोणी भक्त गेलं तर ते त्याच्या मनात काय आहे ते स्पष्ट सम बोलून टाकेल किंवा त्याला काही कल्पना नसताना त्याचं नाव घेऊन एखाद्या गावात निघाला दर्शनाले, त्याला जर मनात अपशकून घडला त्या ठिकाणी ते सहाय्य करे त्याला, केलं सहाय्य का कोणाला बिलकुल.
हो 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 बोलून टाके. हो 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 हं. हो हो मदतीचा हात दे. हो
त्या गावून निघाला आणि अर्ध्यात भला साप उभा झाला, आडवाच झाला त्याला एकदम दर्शनाला येऊन राहिला.
हो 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 हो
तो घाबरला एकदम. लगेच त्याने एका म्हाताऱ्याच्या स्वरूपात दर्शन दिलं आणि पाठमोरा झाल्यासारखा तो निघून गेला आणि तो सापही कुणीकडे गेला.
हो हो. <laughs> हा, निसर्गावर सत्ता असते संतांची.
हो, एवढा अनुभव. हा हो हो नाही सत्ता आहे.
हा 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 एक अनुभव तुम्हाला आहे.
हो, मी बरेच अनुभव पाहिले ते.
आणि हो हो, तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं बाबांना आहे ना, यशवंत बाबांना?
हो, म्हणजे पाचच वर्ष राहिले आमच्या गावचे.
हो
पण मी म्हणजे बापा त्यावेळेला मी सातव्या वर्गात होतो.
हो का?
ज्या गुरुजीने आणलं त्याले मा इथून माऊलीवर, त्या गुरुजी हाताखाली मी शिकलो.
हो, बरं. माऊली माऊलीवरून आणलं का त्यांना?
माऊलीवरून आणलं त्यांनी. ते माऊलीला होते अगोदर.
हो काय?
तसं त्याचं मूळ गाव परतवाड्याजवळ धोतरखेडा आहे, हे त्याचं मूळ गाव आहे.
आधी बरोबर. अच्छा, तिथले आहेत. मूळ गाव आहे.
श्रीमंत घराणं आहे इंगळे म्हणून.
हो हो. असं काय?
त्या घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला.
असं असं.
लग्नही झालं, पण ते लग्न गिग्न ते आईच्या आग्रहानंच केलं, त्याची काही इच्छा नव्हती.
हो. हो. इच्छा नव्हती.
लग्न झाल्यावर सहा दिवसात त्यानं आपलं त्या पोरीला सांगून टाकलं तर झालं तुझं काम झालं, आता तू आता घराकडे निघून जा, बस.
हम्म. हम्म. चालली जा. हम्म.
तेव्हापासून तो बाई ते मोकळी झाली.
हो.
आणि ह्या म्हणजे विजयीच होता, संताचं याचं स्वरूपच होतं.
हो हो. बरोबर.
हो हो.
असं. मग तुमच्या गावामधून नंतर कुठे गेले मग ते?
मग बस समाधीच घेतल्यानंतर म्हणजे त्याचं निर्वाणच झालं आमच्या गावात.
मुसळखेड्यामध्ये.
हा मुसळगाव.
मुसळखेड्यामध्ये.
हो
अच्छा. आज प्रचंड मोठी म्हणजे प्रशस्ती पावलेलं असं मंदिर आहे ते मुसळखेड्याचं, यशवंत बाबाचं.
हो हो भयंकर मंदिर जोरदार झाला.
हो, खूप जोरदार मंदिर झालं.
हो, आणि लोकही किती दुरून येते म्हणतात, अनेक जिल्ह्यातून लोक येतात.
हो, खूप दूर दूर. हो, लोक येतात.
कोणत्याही पौर्णिमेला जाण तर तिथं हजार पाचशे मंडळी आहे, कोणीही पौर्णिमेला.
प्रचिती प्रचिती येते लोक आहे ना असं.
हो हो, इथं ते दुरून.
तर लहानुजी बाबांचं कधी झालं तुमचं दर्शन?
माझं लहानुजी महाराजचं दर्शन झालं का एक बासष्टमध्ये.
बासष्ट मध्ये. बा, तुम्हाला कशी महती कळली लहानुजी बाबांची ते सांगा.
प्रथम मला असं दुरून दुरून असं कळलं, मी ते काही गेलो नव्हतो आणि पाहिलं नव्हतं, पण लोक सांगे लहानुजी महाराजच्या भेटीला आपण गेलो, मी पाहिले ते डोळ्यानं.
हो. हो हो. हम्म. हो. हो हो. बरोबर.
ते काय करे, ज्या खोलीमध्ये बसतो त्या खोली दाराकडे पाठ करे आणि भिंतीकडे तोंड करे, आणि तुम्ही गेले म्हणजे ते लहानुजी महाराज बोलत राहे.
हो. हो हो हो. हो, बरोबर आहे. हो. बोलत राय.
आणि ते बोले कोणासंग, जो जाय त्याच्या संग नाही बोले, त्याच्या भीतीची स्वतःच बोले.
हा. हो. हम्म हम्म.
लाईन्या असं झालं, लाईन्याचंच झालं, लाईन्यात असं घडलं तसं होईल, स्पष्ट बोले ते.
हम्म. हम्म. हो. स्पष्ट बोलले.
असं भीतीकडे पाहू.
भिंतीकडे पाहे, पण ते समोरच्या व्यक्तीला उद्देशूनच बोलायचे.
हो हो हो,
बरोबर आहे. ज्याले कळलं त्याले कळलं.
नाही बरोबर आहे.
बरोबर. असं होतं. तर तुम्ही किती वेळा दर्शन घेतलं बाबाजीचं?
फक्त एकच वेळा घडलं, कारण मी ज्या वर्षी दर्शन घेतलं त्याच्या दुसऱ्या वर्षी त्याचं हेच झालं, निर्वाणच झालं.
हो काय? हो. अच्छा, निर्वाणच झालं.
हो,
एकाहत्तर वर्षी, एकाहत्तर सालामध्ये झालं.
बहात्तर बासष्टमध्ये बघा,
एक बासष्ट मध्ये तुम्ही एकाहत्तर मध्ये.
ते एकाहत्तरमध्ये झालं का, मग मी सत्तरमध्ये गेलो होतो, कारण मी तिकडे शिक्षक होतो मोर्शी तालुक्यात, माळवाडी शिक्षक होतो.
हा, एक वर्ष आधी म्हणजे बरोबर आहे. अच्छा, शिक्षक होते. अच्छा. हो काय?
तिथून मला असे मुलं लागले माझ्या मग त्या गावातले चांगले चांगले मुलं, तुम्ही चालाच म्हणे आमच्या संग टाकरखेडे दर्शनासाठी.
हो. बरं. असं असं. टाकर खेळले.
असं असं.
केली तयारी, ठीक आहे म्हटलं. अनुभव मोठा खतरनाक आला त्यावेळेला.
कसा सांगा ना.
सात आठ जण.
हो.
रात्री आम्ही एका ठिकाणी बसलो,
हं.
बैठक झाली.
हो.
आपापल्या डबे शिदोरे घ्या आणि चार वाजता तयार व्हा आणि इथून साडेचारला आपण निघून जाऊ.
हो. हो. निघून जाऊ.
अशी जेव्हा तयारी झाली त्यावेळेला इतकं त्या दिवशी रात्रीला खूप आभाळ आलं, खूप गडगडाट कडकडाट, खूप असं वाटे की आम्ही जावंच नाही.
हो. हं. हो. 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 बरोबर.
पण केली आम्ही तयारी, गेलो आम्ही.
हो.
तर ज्या घरचा एक मुलगा होता
हो.
तो त्या बेंचवर झोपला होता भीतीच्या काठाने.
असं असं. असं.
तो मला बोलत होता, मी इथं झोपतो आणि मला जाग नाही येणार म्हणे.
हो. हो, हो.
हां बरं ठीक आहे, तिथंच झोपला.
हां.
मग जेव्हा सर्वजण आम्ही गेलो त्याच्याबरोबर निघून गेलो, त्यावेळी जेमतेम तिथून गावाच्या बाहेर गेलो, एक किलो एक दीड किलोमीटर.
हां. हो. हो. हो.
तर जिथं तो झोपला होता भिंतीजवळ, ती मातीची भिंत होती, वरून मोठा भीतीचा खूप मोठा दोन चार गाड्याचे हेच येऊन पडलं त्या बेंचवर.
हो. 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 पडलं. पडलं त्या ठिकाणावर. हो.
ह्या जर आमची जर तयारी झाली नसती कदाचित याच्या अंगावर पडलं.
हो. याच्या अंगावर पडली असती. म्हणजे ते समर्थानच त्यावेळेस तो साक्षात्कार घडला.
पाणी आभाळ पाणी आभाळ पाहून जर आम्ही म्हटलं तर करू द्या आता पुढं जाऊ, तो तिथंच राहिला असता.
हो. पुढं जाऊ. झोपून राहिला असता तिथंच.
पण आम्ही उठलो नाही, जायचं म्हणजे जायचं.
आणि हो.
प्रसंग असा झाला आमचा पुढं पुढं अनुभव फार चांगले आले आम्हाला.
बरोबर.
हो, प्रवास सायकलचा, सायकलनच गेलो आम्ही मोर्शीवरून, मोर्शी, लेगाव, तिवसा त्या मार्गाने गेलो आणि आमचं चांगलं दर्शन झालं.
हो. हो. असं असं. हं. हो. असं काय. अशा पद्धतीचा हा प्रसंग आला तुम्हाला.
हो बाबा बिलकुल. आणि तिथे गेल्यावर मग महाराज म्हणे ना, मेला होता रे लाईन्या म्हणे.
तर हो. हो. हा.
ते त्या त्याने नाही म्हणलो, आता जो जो आमच्याबरोबर आला तो होताच आमच्याबरोबर.
पा <laughs> हो, ओळखलं त्यानं ते बरोबर. हो. अच्छा.
मेला होता रे लाईन्या म्हणे आज. मग घरी मग वा मग वापस आम्ही घरी गेलो.
हा, त्याला उद्देशूनच ओळखलं, तुम्हाला लक्षात आलं ते. हो.
त्याला त्याचा कुठे म्हणजे गुरुजी म्हणे तुम्ही तयारी केली म्हणून या वाचला, तयारी जर म्हणे रद्द झाली असती त्या तिथंच राहते.
खांड पडलं म्हणून. हा. हो, तिथं जाग्यावर गेला.
हे मोठे दोन चार गाड्याची माती
म्हणून त्याला उद्देशूनच ते तुम्हाला उद्देशून ते वाक्य बोलले बाबाजी.
हां हां हो हो नाही, आम्ही सात आठ जण होतो.
बरोबर आहे. असं काय.
हो
पहा, फार सुंदर असा प्रसंग दाजी तुम्ही सांगितला.
हो, छान प्रसंग आम्हाला मला आम्ही मी होतो ना त्याच्यात.
हो हो. तर दाजी, आज तुम्ही जो काही प्रसंग सांगितला, श्री संत यशवंत बाबा व संत लहानुजी महाराज यांचे जे काही अनुभव साक्षात्कार तुम्हाला घडलेले सांगितले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो हो, ठीक आहे.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.
श्री संत यशवंत बाबा की जय.